आता आमची तयारी अशी झालेली आहे, तर चला आता आपण निघूया, कुंकूला जाऊया.
चला आपण आता जाऊया. आता आपण घरातनं निघालेलो आहोत.
राम मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तर आता मी निघालेले आहे क्लासला आणि क्लास संपल्याच्या नंतर हळदी कुंकूचा प्रोग्राम आहे. तर आता हे असं रस्त्याने जातो. आता इथे हळदी कुंकूच्या ठिकाणी म्हणजेच माझ्या क्लासच्या ठिकाणी पोचलेलो आहोत. इथे आगरी कोळी समाजाच्या इथे सर्व लेडीज आहेत. तर त्यांचं हळदी कुंकू होतं, त्यांनी सर्वांना इन्व्हाइट केलं होतं. इथं मेहंदी क्लासेसच्या ह्या सगळ्या लेडीज आहेत. हा मेहंदी क्लास झाल्याच्या नंतर हळदी कुंकू होतं. तर त्यांनी सर्वांना सांगितलं होतं, तुम्ही ज्यांना इच्छा असेल त्यांनी थांबा. मग आम्ही थांबलो होतो. मस्त असं हळदी कुंकू झालं, छान वाटलं. त्यांनी फुलं, तिळगुळ दिले, फूल दिलं, रुमाल दिला आणि समोसे वेफरसुद्धा होते खायला. तर छान वाटलं, मजा वाटली सर्वांना, सगळ्यांनाच आनंद झाला होता. चला थोडा वेळ बसून निवांत असा वेळ मिळाला गप्पा मारायला मैत्रिणींना. तुम्ही हे बघू शकता. तर छान ह्या सगळ्या लेडीज पण होत्या आणि प्रोग्राम छान झाला, मस्त झाला, सर्वांनी एन्जॉय केला. आणि मग सर्वांना हळदी कुंकू वगैरे दिलं, नाश्ता वगैरे केला आणि मग आम्ही घरी जायला निघालो. तर अशा प्रकारे हा प्रोग्राम झाला. तर तुम्ही हा प्रोग्राम एन्जॉय करा. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मंडळी, बरं का. माझे असे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला कोणते व्हिडिओ जास्त आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा. शॉर्ट व्हिडिओ आवडतात, डेली व्लॉग आवडतात किंवा कुकिंगचे, नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.